नमस्कार मित्रांनो, मनोरंजन विश्वातून एका पाठोपाठ एक धक्कादायक घटना घडत असताना अशातच एका खळबळजनक बातमीने संपूर्ण कला विश्वात हाहाकार माजलेला आहे. चला तर मित्रांनो, जाणून घेऊया काय आहे ती बातमी. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. संगीत विश्वातील दिग्गज व्यक्तिमत्वांपैकी एक व्यक्तिमत्व म्हणजे संगीतकार गायक a. r. Rahman यांच्या पत्नी सायरा बानू यांच्या घटस्फोटाच्या बातमीने त्यांच्या चाहत्यांना मोठा धक्का बसलेला आहे. ऑस्कर विजेते संगीतकार a. r. Rahman आणि त्यांच्या पत्नी सायरा बानू या लग्नाच्या जवळपास 3 दशकानंतर विभक्त होत आहेत. दरम्यान अनेक वर्षापासून a. r. Rahman संगीत क्षेत्रात आपलं वर्चस्व टिकवून आहेत. रेहमान यांनी 1995मध्ये सायरा बानो यांच्याशी लग्न केलं होतं. या जोडप्याला खतिजा, रहिमा आणि अमीन ही 3 मुलं आहेत. नात्यातील भावनिक तणावामुळे हा निर्णय घेतल्याचं सायरा आणि a. r. Rahman यांनी सांगितलेलं आहे. a. r. Rahman यांची गणना भारतातील सर्वात श्रीमंत संगीतकारांमध्ये केली जाते. 1992मध्ये रोजा या चित्रपटातून प्रसिद्धी मिळवलेले रेहमान यांच्याकडे आज एक यशस्वी संगीतकार म्हणून पाहिलं जातं. त्यांना आजवर अनेक पुरस्काराने सन्मानित केलेलं असून त्यांची संपत्ती कोट्यवधीच्या घरात आहे. आज त्यांच्या या वैयक्तिक जीवनात आलेल्या वादळामुळे ते पुन्हा एकदा चर्चेत आलेले आहे व यामुळे त्यांच्या चाहत्यांना खूपच मोठं दुःख सहन करावं लागत आहे. तेव्हा मित्रांनो, आपल्याला a. r. Rahman आणि त्यांच्या पत्नी सायरा बानू यांच्यामधील झालेल्या मतभेदाबद्दल काय मत आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात, धन्यवाद.